पिंपरी चिंचवडच्या परिसरात अर्ध्या रात्री सुद्धा लोकांच्या अडचणींसाठी उभा राहणारा व्यक्ती nakul bhoir. त्यांची हत्या झाल्याची बातमी आली आणि पुणे पिंपरी चिंचवड परिसरात शोककळा पसरली होती. लोकांच्या अडचणी सोडवणारे, मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी झटणारे nakul bhoir कोण होते हे आपण इथे पाहणार आहोत. सोबतच पत्नीकडून झालेल्या त्यांच्या खुनात तिसऱ्या व्यक्तीचा हात होता असं पोलीस तपासात आता समोर आलं आहे. काय आहे हा सगळा विषय पाहूया सविस्तर. नमस्कार, मी दिनेश, तुम्ही पाहताय maharashtra katta. nakul bhoir यांनी अतिशय गरीब परिस्थितीतून त्यांच्या आयुष्याची सुरुवात केली. एका कंपनीत नोकरी करत असताना सामाजिक चळवळीलाही जपलं. नंतर व्यावसायिक क्षेत्रात पदार्पण केल्यानंतरही आपली सामाजिक जाणीव कायम ठेवत जास्तीत जास्त वेळ लोकांच्या प्रश्नासाठी देण्याचं काम केलं. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतर्फे साजरी होणारी भव्य दिव्य शिवजयंती साजरी करण्यामध्ये त्यांचा मोलाचा वाटा होता. मराठा आरक्षणाच्या संदर्भात चालत असलेला गेल्या अनेक वर्षांच्या लढ्यामध्ये दोन हजार दहा पासून nakul bhoir सक्रिय होते. त्यांनी अण्णासाहेब पाटील यांच्यानंतर चालू असलेला हा आरक्षणाचा लढा अतिशय तीव्रपणे पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपल्या सहकाऱ्यांसह चालू ठेवलेला होता. अगदी काही महिन्यांपूर्वी झालेल्या मनोज जरांगे पाटलांच्या सोबतच्या मोर्चा देखील यामध्ये ते अग्रेसर होते. वेळोवेळी पिंपरी चिंचवड शहरामध्ये रक्तदान शिबिरं, आरोग्यावरती जनजागृती या अनेक विषयांवरचे अनेक कार्यक्रम ते नेहमीच आयोजित करत होते. पण वयाच्या अवघ्या चाळीसव्या वर्षी त्यांच्या झालेल्या मृत्यूमुळे समाजाच्या सर्व स्तरातून हळहळ व्यक्त करण्यात येत होती. दरम्यान त्यांची हत्या ही त्यांच्या पत्नीने केल्याचं समोर आलं होतं. nakul bhoir हे आपल्या पत्नीला वारंवार दारू पिणे, दुसऱ्या पुरुषांसोबत फिरणे आणि लोकांकडून कर्ज काढणे या गोष्टी थांबवण्यास सांगत होते. या वारंवार होणाऱ्या वादाचा राग पत्नी चैताली हिने मनात धरला आणि दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी चैताली हिने आपल्या पती nakul bhoir यांच्या गळ्याला निळ्या रंगाचा कपडा गुंडाळून गळा आवळून ठार मारले. या खुनाबाबत चिंचवड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. तपासादरम्यान पोलिसांनी तांत्रिक तपास, सीसीटीव्ही फुटेज आणि इतर पुरावे गोळा केले असता चैतालीचा प्रियकर सिद्धार्थ दीपक पवार याचाही गुन्ह्यात सहभाग असल्याचे आता स्पष्ट झाले आहे. अवघ्या एकवीस वर्षाचा प्रियकर त्याला पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी केली असता दोघांमधील संबंध आणि खुनामागील कारणे समोर आली.
तपासात उघड झाले की अठ्ठावीस वर्षीय चैताली आणि एकवीस वर्षीय सिद्धार्थ पवार यांच्यात प्रेमसंबंध होते. मयत nakul bhoir हे त्यांच्या नात्याच्या आड येत असल्याने दोघांनी त्यांचा काटा काढण्याचे ठरवले होते. दिनांक तेवीस ऑक्टोबर रोजी nakul bhoir यांना त्यांच्या पत्नीने घेतलेल्या कर्जाची माहिती मिळाल्याने दोघांमध्ये वाद झाला. त्याचा राग आल्याने सिद्धार्थ पवार आणि चैताली भोईर यांनी मिळून नकुलचा गळा आवळून जीव घेतला, हे पोलीस तपासात समोर आलं आहे. विवाहबाह्य संबंधातून झालेल्या या हत्येमुळे समाजासाठी झटणाऱ्या nakul bhoir यांना आपला जीव गमवावा लागला. यामुळे पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरात लोक हळहळ व्यक्त करत आहेत. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढ्यासाठीचं सोबतच अनेक सामाजिक कामांमधलं त्यांचं योगदान कधीही विसरता येणार नाही. मंडळी, या प्रकरणावर तुमचं काय मत आहे कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी महाराष्ट्र कट्टाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.